एक फेसबुक पेज आहे त्यावर लाईव्ह हा कार्यक्रम सुरू आहे एजच नाव आहे मराठा मनोज दरांगे पाटील साहेब ऑफिस मनोजरांगे पाटील ऑफिस एक लाख ऐंशी हजार एक लाख ऐंशी हजार याला न्यूअर्स आहे फॉलोअर्स आहे संकोली जातील या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्यांचं स्वागत होणार आहे छत्रपती शाहू महाराज यांचा कोल्हापुरी कोल्हापूर या बेटाने त्यांचं स्वागत केलं जाणार आहे उपस्थित मान्यवरांना आणि सर्व मराठा माणसाला स्थानापन्न व्हावं असं मी विनंती करतो आहे त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हायचं आहे या ठिकाणी मायकर आहे प्रशांत आज या ठिकाणी उमेश पवार हे करतील त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन मान्य जनाजी साहेब यांचा सत्कार आणि स्वागत आपण छत्रपती शाहू पुतळा पुष्कर देवलपमान करावा घेतो करा त्यांच्या उपाध्यक्ष राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय वसंतराव गोई साहेब उपस्थित आहेत त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे विजय असतो त्यानंतर आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी येत आहेत मान्य भर समाज येत आहेत आपली शासनादार कोल्हापूर शहरातील मराठा आरक्षणाचा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे फक्त सगळे सोयी अंमलबजावले राहिले नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे पुन्हा एकदा सहा महिन्याचा मुदवा शिंदे समितीला दिली नाही नवली

त्याशिवाय पर्याय नाही कोणते सौज कंतरवालेल्या बहुभाटा पाडाचे बो भाटा आहेत

टीडी मध्ये त्याला आधारे साहेब दाव दुहेरी संसर्गात आपली गोळा नागरी आम्ही आता शेतकऱ्याचा नुसता लक्षात आलं कोशाला जास्त परिणाम दिसला नाही मध्ये असल माहित नाही मध्ये असू शकतो कडे ना रस्त्याच्या बघितलं तर बाकी जे छोटे पिके आहेत त्यांचा पूर्ण सप्रसायला मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची कशाचे राजकारण दाखवत जातीच्या विषयाला त्यांच्या पाहायला पाहिल्याने

तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे आपण सगळे जण ताकतेने एकत्रित उपर्या कारणाचं काहीतरी सोयी लागली आता di musnah baloknya darat itu terus terpulih. di itu perhatiannya dari si आणि ते पिकच कृष्ण होणार असत त्याच्यामुळे उभे त्याला ठेप्याला आणलं पाहिजे या आरक्षणाचा त्याला विषय सांगणार ना मी खरंच सांगतो फक्त साध्याच्या कारणाकडे मी पण येत कारण शेतात काहीच नाही राहिले एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून शेती साधली शेतीना थोडी साथ दिली तरी यांचा पाणी आपल्याला म्हणजे झाली त्यांची आणि पिकत झाले आपले पाणी आमच्याच घुसविले आमच्या घसविले त्यांच्यावरती भारताच्या विचारातून गरजेचं आहे आरक्षणाचा विषय सोडून द्यायचा तुम्ही दहा दहा हातले आला मदत झाले आरक्षण त्यांच्या सरकारला ज्याही बाजूने आपल्याला गेले त्याही बाजूला विरोधी पक्ष असेच माझ्या मागा लाख त्यांनी सत्ताधारी सगळे तेही माझ्या

आणि आता माझा त्या पायऱ्या पण नाही चालत आहे इतका त्रास होता त्या शेवटपर्षल्या जातात अगोदर बरं होत शेवट जर गेला तेव्हापासून खूप त्रास झाला माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा भाग झाली नाही एकदा कोल्हा जाती उत्तर आपल्या लेखाच्या जातीच्या बाजूला एकदा आयुष्याचं आरक्षण त्याला दिलं कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणा वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे पण मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हत आता आपण याला ताकद लावली तर थोडा अंतिम टक्क्यात येऊन जर मराठ्यांनी ताकद्यानं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना याला त्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार असे कोणाच्या बाबाला उजना कारण आपण दहा टक्के न मागे त्याला आपल्याला दिल्यामुळं आपला ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी होता आणि त्याच्या इशे बी शेच्या आरक्षणाचा सुद्धा कोरोना फायदा यासाठी घेता येत की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही लवकर मिळत पण नाही जातीवादी काही अधिकारी मिळू पण घेत नाहीत कारण मराठ्यांच्या पोरं मोठे थे। होऊ नयेत की पासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या विचार त्यांना वाटतय की मराठीचे कोरोगो नाही आले पाहिजे म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या आपणच घराघरातले सगळे मराठी एकजुट व्हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठी एकजुटता जर राजकारण्याच्या नादी लागला त्यांचा दबाव जर आला तर तुमच्या नेत्राचं तुम्ही आयुष्याचं वटवळ करून बसा त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही कोणीच म्हणून तुम्हाला विनंती की घराघरातले सर्वसामान्य मराठी एक व्हाव पक्षाला पक्षाच्या नेत्याला मध्ये परत बसून आला आपल्या जातीचे पोरं आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आपण जर प्रत्येक <सल wrote> वेळेस नेत्याला पाहुणा मनत बसलो किंवा आपल्या जवळच जर म्हणत बसलो तर कर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आणि पोरं आपले सुशिक्षित बेटा म्हणून घरात बसणार आपण पोरं फक्त शिकवले आणि ते सुशिक्षित बेकार झाले यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल उच्च शिक्षणात बघायचं असतं तर आरक्षण केल्याशिवाय पर्याय आहे आणि ज्या नेत्याला पण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूला बोलायला तयार आहे मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला नाच्या पोराला मोठं करायला तुम्हाला मला आसन प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठींनी काही ठरवलं पाहिजे कारण पोरं श्रीमंत मराठीचे असो किंवा गरीब मराठीचे असो शेतकरी मराठ्यांचे असो किंवा नंतरदार वर्गातल्या मराठ्यांच्या असो आरक्षणाशिवाय त्याला द्यायचा हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना राहिल्याला सुद्धा उद्दिष्ट आरक्षण मिळत कारण या कोणाबरोबर दोन दोन संकट आहेत त्यामुळं कोल्हापूरचा समाज कोल्हापूरची जनता हसारखे वाटायला था था ये। ये हो या सरकारातून बाहेरच निघता येत नाही एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून राजकीय नेते येत नाही आणि तिसरीकडून या फुरानं प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांचा काम करत प्रत्येक वर्षी शिक्षकांचं नुकसान होत आणि सरकारही भरपाई देत नाही पण त्याने सुरू झालेलं नाही आज आता लागणार पेपरच बोलणार कलावी जालच मराठ्याचं शिक्षक वाढव त्यांना काय त्या तळ्याकडेच पावा लागतो तळच तसंच सांगले सुद्धा झालं सांगले सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जात कारण वीस वीस दिवस पाण्याचा निर्भर तीस तीस पोटाचा थर खरंच कमाले या संकटातून सगळं आपले कोल्हापूर सुद्धा बाहेर निघायचं मग समाज एकमेकाला मदत करत राह संकटात वेळेस कारण ते पाणी टीवरती बघितलं ना तर तिकडं भयानक वाढायचं त्यामुळे कोल्हापूर यावेळेस घ्यायचं सुद्धा नव्हतं जाता जाता जाणार आहे म्हणून आपण ते तुमच्यावर संकट कोसळलेलं आहे आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच घ्यायला केले होते दिसत असं वाटायचं ना काय होत आहे आणि काय काय त्या कारणाचा खरंच बघा सगळा महाराष्ट्र कळतव करतो ना तुमच्या पाणी पाणी जाणार तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरीत दिसत नसेल पण ज्यावेळी ते तीवर पाणी बघायला सुरुवात करते ना सगळा महाराष्ट्र कळतळ करतो काय झालं असेल माणसं उभा असतील कारण दुसऱ्याचं वर पाणी वर लोक पुर थांबले असतील सगळे लोक चिंतेत असतील असतील त्यावेळेला त्या धरणाचं काय फेरी पाहत हे धरण मात्र धोरणाला लावायला लागत कारण आपल्या कोलाभू आणि आपल्या परिसरातल्या जेणे ज्या वाया पिका आणि पिका सहन नाही केल्या पाहिजे यासाठी काम करावं लागतं हे मला आता कोणाचा तपास नाही करायचा त्या मागच उभं राहायला त्याच्यामुळं तुमचाही जास्त सगळे घेत नाही तर मला फक्त एकच मुलांनी काम सांगतो की माईबापा आरक्षणाची लढाईतील काय हार मानायचे नाही मी मानत नाही तुम्ही सुद्धा मानायचं नाही तुम्ही का राजेश्री शाहू महाराजांच्या शाहू मराठा त्या राजा देशात ज्या राजानं या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं मग त्याच्यातून मराठा सुद्धा होता मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढला मस्त राजे श्री शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचं त्यासाठी पुन्हा दाख टाकते ना आपण सगळे कोला जिल्ह्यातले दिल्या ते मराठी टाकते ना फेटून उठा कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय आपण खूप संख्याला लागला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानवाने थांबते धन्यवाद जय शिवाय